चाला हो चाला मला दीक्षाभूमीला.
वा वा वा, मस्त.
घेऊन चाला हो चाला मला दीक्षाभूमीला. उपासिका मी हाये तथागताची, उपासिका मी हाये तथागताची, वंदन करते मी करते त्या भीमबुद्धाची.
वा वा.
वंदन करते मी करते त्या भीमबुद्धाची. हात जोडून, हात जोडून सांगते मी धनी तुम्हाला, घेऊन चाला हो चाला मला दीक्षाभूमीला, घेऊन चाला हो चाला मला दीक्षाभूमीला. दीक्षाभूमीला जाऊन वंदन घेऊ, दीक्षाभूमीला जाऊन वंदन घेऊ, बाबा भीमाचे भीमाचे चरण धरू, बाबा भीमाचे भीमाचे चरण धरू. हात जोडून सांगते मी अवधनी तुम्हाला, घेऊन चाला हो चाला मला दीक्षाभूमीला, घेऊन चाला हो चाला मला दीक्षाभूमीला. जय भीम.